शेळ्या गेल्यात, जमीन वाहून गेलेत, कोणाची घरं वाहून गेले, अख्खं आयुष्य वाहून गेलेले आहे. काय नुकसान भरपाई देणार? किती नुकसान भरपाई देणार? अजित पवारांचं ठीक आहे हो, सतत म्हणे तुम्हाला फुकटचं पाहिजे. काय ह्या म्हशी वाहून गेल्या, तुमच्या जमीन वाहून गेली, ती काय फुकटची होती? आणि हा शेतकरी म्हणजे काय अजितदादाचा पोरगा नाहीये
नाही. <laughs>
त्याला फुकटची जमीन मिळायला?
अठरा हजार कोटी.
म्हणजे शेतकऱ्यांना सांगतायत की तुम्ही हातपाय हलवा, तुम्ही भलतं सलतं काहीतरी तिकडे हलवत बसल्या म्हणून सगळे भ्रष्टाचारी लोक डोक्यावरती बसले, सगळे भ्रष्टाचारी झालेले आहेत. आणि आता आणि जो प्रश्न विचारला आम्ही काय करावं, सांगतो करणार.
हो.
जे मी सांगितलं तो म्हणजे दलाबाज सरकारचा पंचनामा, जाऊन बसायचं ऑफिसमध्ये. शिवसेना म्हणून काय करायचं ते मी करणार,
हम्म, बरोबर आहे.
ते मी करणार. मी आता या आपत्तीच्या दरम्यान तिसऱ्यांदा मराठवाड्यात आलोय, परत येणार आहे मी मराठवाड्यामध्ये.
बरं.
पण परत जेव्हा मराठवाड्यात येईल तेव्हा तुम्ही सगळ्यांनी तुमच्या हातामध्ये सरकारचा पंचनामा घेऊन उभं असलं पाहिजे, तर मी येणार. माझा प्रत्येक शेतकरी, माझा प्रत्येक हा जो माझा बांधव आहे आणि माझी भगिनी आहे, यांना आता बीडीओ, तहसीलदार, जिल्हाधिकाऱ्यापेक्षा जास्त अधिकार आहे, कारण तो माझ्या भारताचा नागरिक आहे. त्या नागरिकाच्या मतामुळे सरकार बनतं, ह्याचा अधिकार सगळ्यात मोठा आहे. आज हे सरकार विरोधी पक्ष नेतेपद द्यायला तयार नाही. का? कारण विरोधी पक्ष नेता जाऊन तिकडे सगळ्यांना धारेवर धरू शकतो, जिल्हा कलेक्टरला बोलू शकतो याला, पण नाही, बोलायचंच नाही. मग जर विरोधी पक्ष नेता तुम्ही देत नसाल तर माझा प्रत्येक नागरिक हा विरोधी पक्ष नेत्यापेक्षा जास्त ताकदीचा आहे, जो तुमच्या उरावरती बसेल. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट करायची, कारण आता निवडणुकांचे डोळे लागले परत महायुतीला आहे ना, त्यांच्या त्यांच्यामध्ये आता सगळं सुरू झालंय. आमचाच नगराध्यक्ष होणार, आमचाच हा होणार, आमचाच तो. अरे त्यांचं तुमचं काय व्हायचं ते हो, माझ्या शेतकऱ्याचं काय होणार?
हम्म.
निवडणुकीच्या आधी तुम्हाला जे सांगितलं होतं की निवडून आल्यानंतर, भाजपचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा करू कोरा कोरा कोरा. आणि निवडणूक झाल्यानंतर सांगतात योग्य वेळ आल्यानंतर करतो. मग तुम्ही सांगायचं आता मत मागायला आल्यानंतर योग्य वेळ कधी येणार ते आम्ही ठरवू, पण तुम्ही आता गावागावात बोर्ड लावायचे, जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत महायुतीला वोट बंदी करा. गावातलं एक सुद्धा मत महायुतीला मिळता कामा नये. जोपर्यंत तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत, नुकसान भरपाई मिळत नाही, पन्नास हजार रुपये हेक्टरी मिळत नाही, तोपर्यंत एक सुद्धा गावातलं मत महायुतीला मिळणार नाही. हे तुम्ही निश्चय जर का केला तर सगळे पालकमंत्री आणि सगळे मुख्यमंत्री तुमच्यासमोर गुडघे टेकत आल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर आहे.
पण आज हा सगळं हे माझं घर आहे, महाराष्ट्र माझं घर आहे. मी इथे मराठवाड्यानंतर येत्या थोड्या दिवसानंतर विदर्भात जाईन, उत्तर महाराष्ट्रात जाईन, कोकणात जाईन, पश्चिम महाराष्ट्रात जाईन, सगळीकडे जाणार आहे. कोणताही अधिकार नसताना मी फिरतोय. पण मुख्यमंत्री कुठे फिरून आले?
घरी घरी.
बिहार, कैसन बा, ठीक ना बा? अरे माझा बा इकडे बसलाय शेतकरी, हा बाप आहे.
सांग बा.
पण या शेतकऱ्याचा आक्रोश, शेतकरी मेला तरी चालेल, कुठे जाईल? कारण आता मी बघितलं नाही, येता जाता बघतोय शेतकरी कामाला पण लागला. काय करणार काय तुम्ही? म्हणजे काल सुद्धा एका शेतात उतरलो होतो, रडत होता तो, रडत होता, पण पेरणी करत होतो, कारण जातोय कुठे?
हम्म.
मदतीला कोण येणार नाही. स्वतःच्या मेहनतीने, स्वतःची मेहनतच स्वतःच्या मदतीला येणार, दुसरं कोण येणार? म्हणजे सगळा कर्जाचा डोंगर आहे, घरदार वाहून गेलेला आहे, सगळंच वाहून गेले. काही ठिकाणी मुलं बाळांची शाळेची वह्या पुस्तकं वाहून गेलेली आहेत.
हो.
आणि मी जी मागणी केली होती की ज्यांची घरं वाहून गेले त्यांना प्रधानमंत्री काय आवास का आभास, आवास ना, प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत माझ्या शेतकऱ्याला पक्क घर बांधून द्या, ही माझी मागणी आहे.
आवास. आवास. हम्म.
मग मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की आम्ही ग्रामीण भागामध्ये सुद्धा तशी घरं बांधून देऊ. किती लोकांची घरं वाहून गेलेत आणि किती जणांचं घर वाहून गेल्याचा पंचनामा तिथल्या अधिकाऱ्यांनी केलाय आणि या योजनेच्या अंतर्गत काम सुरू झाले. मला एकाने हातवर करून दाखवा.
ते मंजुरीच नाही, देईच ना काही. कोणी देईना, घरकुलाचे पैसे देईना.
मग आता परत तुम्ही फसणार.
ग्रामसेवक हे कोणी.
हा, त्यांचं ओके झालं सगळं, तुमचं काय? आणि माझं सरकार का पडलं, आपलं सरकार का पडलं? कारण आता मला कोणीतरी सांगितलं, मला नाव नाही माहित, तुम्हाला माहिती असेल, मार्केट यार्डची जमीन गिळायची होती म्हणून सरकार पडलं म्हणतात. मला नाही माहित कोणी काय नाव नाही सांगितलं, पण साहेब मला आमच्या गावात असं झालंय खरं, म्हणून सरकार पडलं. मी शेतकऱ्याला थेट मदत करत होतो, शेतकऱ्याच्या मदतीसाठी धावून जात होतो, त्याला मी कर्जमुक्त केलं होतं, म्हणून माझं सरकार पडलं. दहा रुपयामध्ये शिवभोजन पूर्ण अन्नाने भरलेली थाळी देत होतो, ती सुद्धा आता बऱ्याच ठिकाणी बंद झाली,
बंद झाली, बंद झाली.
म्हणून सरकार पडलं का? तर मी कॉन्ट्रॅक्टरला दारात नव्हतो उभा करत,
हम्म.
मी कॉन्ट्रॅक्टरचे चोचले पुरवत नव्हतो. पण असं जर मी बोललो तर मुख्यमंत्री म्हणतात की हे विकासाचं बोलत नाही. काय विकासाचं बोलू? माझा शेतकरी आज मरणाच्या दारात आहे, त्याच्या न्या उरावरनं शक्तीपीठ मार्ग, हे बोलू मी विकासाचं? त्याच्या सुपीक जमिनीवरनं चालवा तुमचा नांगर किंवा ट्रॅक्टर, नांगर तर तुम्ही चालवतातच, पण ते रोलर चालवा सिमेंटचा, असं सांगू मी, त्याच्यावरनं करा रस्ता. या शक्तीपीठाचा सुद्धा एकदा सोक्षमोक्ष लावावा लागेल.
हम्म.
कारण अनेक ठिकाणी जे माझ्या पाहणीत आले की बरोबर आखणी अशी केली जाते की शेतकऱ्याची जमीन तर जातेच, पण आखणी केल्याबरोबर सरकारी अधिकारी आणि सगळे मंत्री आणि त्यांचे चेले चपाटे, हे आता जसं पुण्यात घडलं प्रकरण, आजूबाजूची शेतकऱ्यांची जमीन जवळपास फुकटामध्ये विकत घेऊन टाकते.
हो.
बरोबर ना? आणि म्हणून जे मुख्यमंत्री म्हणाले की तुमचा सातबारा आम्ही करू कोरा कोरा कोरा, कारण तो कोरा झाला की त्यांचं नाव लिहिता येईल, त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव लिहिता येईल.
कोरा.
म्हणजे आजूबाजूच्या जमिनी हटपायच्या, तो रस्ता करायचा, तो रस्ता झाल्यानंतर मग तिकडे हॉटेल्स येणार, त्यांचे बाजार येणार, मोठे Mall येणार, दुकानं येणार.
Dance bar. Dance bar.
हा डान्स बार तर तुम्हाला माहिती आहे कोणाचा आहे कसा आहे. मग ड्रायव्हरच्या नावाने जमीन येणार आणि आपल्या बॅगा उड्या ठेवून, आणि एवढ्यावरती नाही थांबत, मग तो मार्ग झाल्यानंतर त्याच्यावरचे टोलचे नाके हे मिळवणार, टोल नाके, आणि माझा शेतकरी भिकेचा कटोरा घेऊन बाजूला फिरणार. ही हालत मी होऊ देणार नाही, अजिबात होऊ देणार नाही. आणि म्हणून मी इकडे आलेलो आहे. जे तुम्हाला मी दोन गोष्टी सांगते, तुम्ही या दोन गोष्टी करा, बाकीच्या गोष्टी आम्ही करतो.
बरोबर.
एक तर या दगाबाज सरकारचा पंचनामा हा कार्यक्रम घेऊन आता गावागावामध्ये शेड्यू ठोका आणि जाऊन बसा त्या ऑफिसरच्या, जो कोण ऑफिसर असेल त्याच्या ऑफिसमध्ये. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली ती की जोपर्यंत ह्या गोष्टी होत नाही तोपर्यंत महायुतीला मत नाही, हे निर्धाराने ठरवा, निर्धाराने ठरवा.
निर्धार.
कारण हे दगाबाज सरकार आहे, या दगाबाज सरकारशी दगा तर करायलाच लागेल, पण समोरासमोर पण लढावं लागेल. आणि मराठवाडा म्हटल्यानंतर लढायचं कसं हे मी शिकवायची गरज नाही. रजाकारांशी लढलेला मराठवाडा आहे, रजाकारांशी लढलाय, त्या अत्याचाराच्या विरुद्ध लढलाय. आणि आजचं जर शेतकऱ्यांचं हे मत असेल की रजाकारांपेक्षा भयानक हे सरकार आहे, तर या सरकारशी आपल्याला संघर्ष करावाच लागेल. आयतं कोणी तुम्हाला काही देणार नाही. आहे तयारी तुमची? खास करून मी तरुणांना विचारतोय, कारण हे सगळे ज्येष्ठ बसले, त्यांनी त्यांची त्यांची मेहनत केली, आजही ते त्याच तडफेने उभे आहेत. आज सुद्धा मला खात्री आहे, ज्या दिवशी मी आंदोलन पुकारेन त्या दिवशी हीच फळी माझ्यासमोर पहिल्यांदा नांगर घेऊन उभी राहील, आडसूड घेऊन उभी राहील सरकारला खटकायला. पण तेव्हा तरुण कुठे मागे राहता कामा नये. आज हे दोन कार्यक्रम मी तुम्हाला देतो आहे. त्याच्यानंतर तुमचा एक फेरा झाला दगाबाज सरकारचा पंचनाम्याचा, की तुम्ही केलेला सरकारचा पंचनामा बघायला मी स्वतः येणार आहे. विधिमंडळाचं अधिवेशन आता सुरू होईल, त्या अधिवेशनात काय करायचं ते करूच, पण तिकडे त्यांचं पाचवी बहुमत आहे, पाचवी बहुमत. आणि हे बहुमत हे चोरीने मिळवलेलं बहुमत आहे, मत चोरी करून मिळवले.
हम्म.
एक तर सरकारशी गद्दारी केलीच, पन्नास खोके घेतलेच. जर काम केलं असतं तर मतचोरी का करायची गरज लागली असती?
काही गरज नाही.
Ballot paper.
काम केलं असतं. आज सुद्धा मी गेल्यानंतर मला खरंच मी भारावून जातो की तुम्ही जेव्हा सांगता की उद्धवजी तुम्ही आमची कर्जमुक्ती केली होती, असा हा दादा जेव्हा माझ्या आता लक्षात पण नाही याचा फोन मी कधी केला होता नाही केला होता, मला नाही माहिती यातलं. पण माझं म्हणणं आहे की हीच तर आयुष्याची कमाई आहे. आज काही नसताना सुद्धा मी आता गेलो होतो ना शेतामध्ये, कोणी गेलं तुमच्याकडे सुद्धा मी येऊन उभा राहिलो तर मला खात्री आहे तुम्ही आनंदाने येऊन बस बाबा काय असेल गुळ पाणी तर गुळ पाणी, भाजी भाकरी तर भाजी भाकरी, चटणी भाकरी तर चटणी भाकरी, मला प्रेमाने दिल्याशिवाय राहणार नाही. हीच तर कमाई आहे आणि त्याच्यासाठी म्हणून मी लढतोय.
हम्म.
मी तर लढणार आहे, तुमच्यासाठी लढणार आहे, पण जेव्हा तुम्हाला हाक मारेल तेव्हा मात्र तुम्हाला ताकदीनिशी रस्त्यावरती उतरावं लागेल. ठरलं मग आपलं. आता पहिला काय कार्यक्रम? दगाबाज सरकारचा पंचनामा. दुसरा काय कार्यक्रम? वोट बंदी, महायुतीला वोट बंदी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.